शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन विद्यार्थ्यांच्या गुणगौरव कार्यक्रमाचं आयोजन आपल्या भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या संयोजन आणि नियोजनातनं हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि कुडूस विभागासाठी एक ॲम्ब्युलन्स या भागातील रुग्ण आणि काही अडचणी संकटाच्या वेळेला ती उपयोगात यावा याच्यासाठी आमदार शांताराम मोरेंकडनं या ठिकाणी रुग्णवाहिकासुद्धा तिचा कार्यक्रम लोकार्पण या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे कार्यक्रम. खरं म्हणजे अनेक कार्यक्रम आपण पक्षाचे कार्यक्रम, अनेक राजकीय कार्यक्रम करत असतो, परंतु सगळ्यात आनंदाचा क्षण धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मनातला विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांची संकल्पना आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जो त्यांना आनंद मिळत होता तो आनंद राजकीय क्षेत्रामध्ये किती लोक आमचे लोकप्रतिनिधी झाले, आमदार झाले, नगरसेवक झाले, त्याच्यापेक्षा या वेळेला शाळा सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांचं ॲडमिशन, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं, विद्यार्थ्यांचं दहावीच्या मुलांचं सराव परीक्षा, हे कितीतरी उपक्रम जे आहेत शालेय विद्यार्थ्यांसाठी ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये एकत्र असताना हा जिल्हा धर्मवीर आनंद दिघे साहेब याचं नेतृत्व करत होतं. आणि हाच कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या संस्था आणि सगळे राजकीय पक्ष धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा तोच कार्य आपला पक्ष शिवसेना तर करतच आहे, परंतु इतरांनी सुद्धा, कारण तो उपक्रमच जो आहे हा निष्पाप आहे, निष्कलंक आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही आहे. शालेय विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणं याच्यामध्ये कुठेही आपला स्वार्थ राजकीय आहे नाही आणि असता कामासुद्धा नाही. आणि म्हणून अतिशय चांगला उपक्रम हा जो आहे, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपापल्या हायस्कूलचं नाव मोठं केलं, शिक्षकांचं आणि पालकांचं नाव मोठं केलं, आपल्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव मोठं केलं, त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छाही देतो. खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या मध्ये येऊन तुम्हा आम्हाला सर्वांनाच बाकी ठिकाणी आपण अनेक वेळेला वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये जात असतो, परंतु त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या धीर ध्येय धोरण राबवण्यासाठीचे कार्यक्रम असत आहेत. हा कार्यक्रम जो आहे ज्याच्यानं आपल्याला नक्कीच समाधान मिळेल, आनंद मिळेल असा हा उपक्रम आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमदार शांताराम मोरे आणि युवा सेना मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. आपल्याकडनं या मतदारसंघातल्या सर्व आम नागरिकांचं, कुठल्याही राजकीय पक्षाचा माणूस जरी असला तरी सगळ्यांची अपेक्षा तुमच्याकडनं लोकांची सेवा घडावा. राज्याचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आम्ही या महाराष्ट्रामधलं जे काही चित्र बघितलं त्याच्या ह्याच्यामध्ये कमी कालावधीमध्ये या राज्यामध्ये घेतलेले जे निर्णय आहेत ते शेवटच्या माणसासाठी, युवकासाठी, महिला भगिनीसाठी, युवा युवतीसाठी आणि अगदीच जे काही वडीलधारे आहेत त्यांच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी कितीतरी योजना ज्या आहेत त्या सर्वसामान्य माणसाला देण्याचा दृष्टिकोन आणि आरोग्याच्या वेळेला नक्कीच मुख्यमंत्री सहायता निधी जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेल्या ध्येय आणि निर्णयामुळं वेळ कमी असल्या असताना सुद्धा एखाद्याच्या पाठीवर सुद्धा तो पेपर ठेवून सही केलेली आहे. खरं म्हणजे जनतेला जनतेमध्ये आणि जनतेत मिसळून राहणारा राज्याचा मुख्यमंत्री लाभला या महाराष्ट्राच्या जनतेचंही भाग्य आहे. कोण काय बोलतो, कोणाच्या बोलण्यामध्ये काय रोख आहे त्याच्यापेक्षा ते लोकांसाठी काय करतात. आम्हाला लोकांसाठी करणारा मुख्यमंत्री पाहिजे, आम्हाला लोक सेवेत सेवा करणारा मुख्यमंत्री पाहिजे. आणि म्हणून आमचा आहे म्हणून त्यांचा गर्व अभिमान आहे असा नाही, दुसरा जरी कोणी असला आणि त्याचं कार्य आणि कर्तृत्व जर एकनाथ शिंदे साहेबांसारखं असलं तर आम्हाला त्याचाही अभिमान वाटेल. आणि म्हणून चांगल्याची स्तुती आणि चांगल्याच्या चांगल्या कामाबद्दल त्याची जात, धर्म, पंथ, पक्ष कुठला आहे याच्यापेक्षा त्याचा कर्तृत्व किती महान आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या विद्यार्थ्यांच्या गुणगौरवाचा, पालकांचा, त्यांच्या गुरुजनांचा सगळ्या या सुंदर उपक्रमामध्ये आपण सहभागी झाले. पुन्हा एकदा आपल्याला थोड्याच वेळामध्ये सर जे आहेत ते ॲम्ब्युलन्स जे आहे कार्यक्रमाचं सुद्धा रूपरेषा सांगतील. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवसेना वाडा तालुका, भिवंडी ग्रामीण विधानसभा याच्यातील सर्व पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, युवा सेना, महिला आघाडी, त्याचबरोबर या ठिकाणी आमदार आणि आमदारांचे सर्व सहकारी, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.